सोलापूर महानगरपालिका आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मिळकतदारांच्या नोटीस फी, वॉरंट फी व शास्तीची जी रक्कम आहे त्यामधील 50% रक्कम सोलापूर महानगरपालिका अधिनियमातील अनुसूची ड प्रकरण या नियमानुसार सूट देत आहे. तसेच राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये सोलापूर महानगरपालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी प्रत्येक नागरिकांसमवेत संवाद साधत सहकार्याची वृत्ती दाखवत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. त्याचबरोबर मिळकतदारांनी जी रक्कम भरता येऊ शकते तेवढी रक्कम भरावी. अधिकाऱ्यांनी कोणत्याही मिळकतदाराला रक्कम भरण्याकरता दबाव टाकू नये. आपल्या सोयीकरता लोक अदालत ही रात्रीपर्यंत सुरू ठेवून महापालिका प्रशासनानं सहकार्य केलंय. उपायुक्त आशिष लोकरे यांनी आपल्या कार्याची उत्तम कार्यपद्धती निभावली. त्याचबरोबर सवलतीचा लाभ जास्तीत जास्त मिळकतदारांना देण्याचं पालिका प्रशासनाचं ठरल्याचं उपायुक्तांनी सांगितलं.
तर आज लोकन्यायालयाचा हा टॅक्स भरण्याचा सगळ्यांचं म्हणजे इथं मेळा भरलेला आहे. तर त्याच्यामध्ये प्रत्येकजण टेन्शनमध्ये येऊन आपलं टॅक्स भरण्याचं काय प्रत्येकाला भीती वाटत होतं की आपल्याला एवढं टॅक्स एकाच वेळी कसं भरायचं. पण मी आलो, मी आल्यानंतर मी तिथं चौकशी केलो. चौकशी केल्यानंतर त्यांनी हिशोब करून मला त्याच्यामधलं मायनस जेवढं होतं ते मायनस करून दिले. मायनस करून दिल्यानंतर पण मला असं वाटलं की एवढं रक्कम मी भरू शकणार नाही, कारण कसं सोलापूरमध्ये जास्तीत जास्त कामगार वर्ग असल्यामुळं काय उपायुक्त
आशिष लोकरे काय म्हणाले तुम्हाला?
उपायुक्त आशिष लोकरे साहेबांनी खरोखर म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की डायरेक्ट आतमध्ये जायला मिळेल. काय मी तिथं दाराकडे जाऊन उभारलो, लगेच शिपाईने मला आतमध्ये सोडले. त्यांनी विचारले, म्हणलं किती भरू शकता? मी म्हणलं आता माझ्याने जेवढं होतं तेवढं. ठीक आहे, तुम्हाला जेवढं भरायचं आहे तेवढं भरा. काय मग त्यांनी स्वतः येऊन म्हणजे सर्वांच्या काउंटरवर येऊन त्यांनी प्रत्येकाला सांगताना मी बघितलो की कामगार लोक आहेत, काय जास्ती त्रास देऊ नका, का जेवढं भरते तेवढं भरून घ्या त्यांच्याकडनं, म्हणून त्यांनी सहकार्य केलेत. खरोखर त्यांचं म्हणजे वागणूक खूप बरं वाटलं मला की त्यांनी सोलापुरातल्या मिडल क्लास लोकांना त्यांनी सहकार्य केल्यासारखं मला वाटलं की खूप छान वाटलं. धन्यवाद.
तुम्हाला जे टेन्शन होतं इथे येऊन की टॅक्स भरायचं आहे, माझ्या घरावर जप्ती येईल, तर इथं आल्यावर काय वाटलं सरांना भेटलं?
टेन्शन, मी त्याच टेन्शनमध्ये आलो होतो. की आता जप्ती आहे आपल्याला का, तर ती भीतीच उडून गेली त्यांना भेटल्यानंतर की असं काही होणार नाही. पण माझं एक म्हणणं आहे जनतेसाठी की हे आपलं स्वतःचं हलगर्जीपण आहे. आपण वेळेवर टॅक्स भरत नाही आणि ते टॅक्स जर आपण वेळेवर भरलो तर हे प्रसंग येऊ शकत नाही. त्याच्यामुळं ह्याच्यापुढं आपण सगळेजण मिळून टॅक्स वेळेवर भरून काय महानगरपालिकाला असो किंवा सोलापूरचे जे पण कामं आहेत त्या कामांना आपण एक हेल्प म्हणून करतो ते, तर ते टॅक्स आपण वेळेवर भरले तर ते लोक पण कामं व्यवस्थित करून घेऊ शकतात.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि सोलापूर महानगरपालिका यांनी संयुक्तपणे सोलापूर महानगरपालिकेच्या कार्यालय परिसरामध्ये आपण लोक अदालतीचं आयोजन केलेलं आहे. आपण बघताय की इथं लोकांनी अतिशय खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि मागच्या जवळपास 1.5 महिन्यापासून महापालिकेमार्फत ही जी लोक अदालत आहे यशस्वी होण्यासाठी आम्ही प्रयत्न केले होते आणि खूप लोकांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि या रिस्पॉन्सचा एक महापालिकेच्या बाजूने एक भाग म्हणून आम्ही सुद्धा जी आपण जी शास्तीची आकारणी करतो उशिरा पेमेंट केल्याबद्दल, त्यामध्ये आम्ही सुद्धा एक 50% सुटीची आम्ही घोषणा केली होती. त्याला सुद्धा लोकांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. अपेक्षा हीच आहे की आज दिवसभर हा उपक्रम चालणार आहे, तर अधिकाधिक लोकांनी या उपक्रमात सहभाग घ्यावा आणि जी महापालिकेनं सूट देऊ केली आहे त्या सुटीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सर, हा उपक्रम वाढवण्याचा काय विचार आहे का? लोकांना खूप लोकांना माहित नाही, जे खूप लोकांपर्यंत पोहोचलेलं नाहीये काही गोष्टी
नाही नाही, अजिबात नाही, <laughs> अजिबात नाही, नाही नाही, असं नाही आहे की आपण यावेळेस जवळपास 24,000 लोकांपर्यंत आम्ही आमची लोक पोहोचली होती आणि सोबत आम्ही काल लोकांना म्हणजे असं जाहीर आवाहनही केलं होतं की ज्या लोकांना नोटीस भेटलेलं नाही त्यांनी पण यावं, आपण त्यांना सुद्धा या उपक्रमांतर्गत लाभ देऊ.
आणि काही जणांना वाढून
म्हणून मी आता परत आव्हान हे करतोय की आताही लोकांनी यावं, दिवसभर उपक्रम चालणार आहे. अगदी एखादा म्हणला की रात्री मी 8, 9, 10 वाजता तरी आम्ही थांबायची तयारी आहे, पण लोकांनी भाग घ्यावा. आणि काही लोकांना जर यायचं नसेल तर त्यांनी आपलं जे महापालिकेचं पोर्टल आहे त्या पोर्टलवर असेल किंवा तुमच्या गुगल पे, पेटीएम, फोनपे हे जे आपले UPI पेमेंटचे ज्या साईट्स आहेत त्या ठिकाणी जाऊन सुद्धा ते या स्कीमचा लाभ घेऊ शकतात.
बरं सर, काही जणांना खूप वाढून आलेलं आहे टॅक्स, त्याच्याबद्दल काय म्हणताय की अव्वाच्या सव्वा आलेला आहे?
नाही, असं अजिबात नाही आहे, कुणालाही टॅक्स वाढून आलेला नाही आहे. आणि जर कुणाला त्यांच्या कराविषयी काही शंका असेल तर आपण वारंवार आवाहन केलं आहे की त्यांनी महापालिकेत यावं, तसं दाखवावं. जर आम्हाला जर तथ्य आढळलं तर नक्की महापालिका ते बिल दुरुस्त करून देईल.